नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, काकडी म्हटलं की आपल्याला काकडीचं सलाड किंवा मग काकडीची कोशिंबीरच आठवते, परंतु आज मी तुम्हाला त्याच काकडीचे धोंडस तयार करून दाखवणार आहे. मालवण तसेच कोकणात हा पदार्थ खास करून बनवला जातो. ह्याला काकडीचं सांदण तसेच तवसळे देखील बोलल्या जातं. तुम्ही ह्याला काकडीचा केक बोललं तरी काहीच हरकत नाहीये. खाण्यासाठी अतिशय चविष्ट असा हा गोड पदार्थ आहे. काकडीचं धोंडस भांड्याच्या तळाला लागून करपू नये त्यासाठी एक खास ट्रिक आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर धोंडस बनवण्यासाठी इथे मी ही एक गावठी काकडी घेतली आहे. या काकडीच्या दोन्ही बाजूचा देठाचा भाग आपण सुरीने चिरून टाकणार आहोत. यानंतर काकडीच्या वरची साल देखील अशी सुरीने काढून टाकायची आहे. काकडीची साल तुम्हाला सुरीने काढायला जमत नसेल तर तुम्ही पिलरने देखील ही काकडीच्या वरची साल काढून घेऊ शकता. काकडीच्या वरची साल ही थोडीशी कडक असते, त्यामुळे काकडीची साल व्यवस्थित शिजल्या जात नाही. त्यासाठी काकडीच्या वरची साल काढून टाकायची आहे. तर ह्या ठिकाणी आपण ह्या काकडीच्या वरची साल काढून घेतली आहे. बस तर आता ही काकडी मी ह्या किसणीने किसून घेणार आहे. शक्यतो काकडी किसण्यासाठी अशा बारीक किसणीचाच वापर करायचा आहे, म्हणजे काकडीचे धोंडस खाताना काकडीचा जाडसर किस दाताखाली कचकच लागत नाही. असा काकडीचा बारीक किस लवकर शिजतो आणि धोंडस खाताना त्याच्यामध्ये कचकच देखील लागत नाही. तर हे पहा, इथे मी एक संपूर्ण काकडी ह्या बाउलमध्ये किसून घेतली आहे. ही किसलेली काकडी मी एका वाटीत भरून घेणार आहे, कारण धोंडस बनवण्यासाठी आपल्याला या किसलेल्या काकडीच्या मापाने बाकीची मापं काढायची आहे. किसलेल्या काकडीचा जो रस आहे तो फेकायचा नाहीये, त्यासकटच किसलेल्या काकडीचं वाटीच्या साहाय्याने माप मोजून घ्यायचं आहे. तर हे पहा, ही किसलेली काकडी बरोबर एक वाटी भरली आहे. ज्या वाटीच्या मापाने आपण हा एक वाटी काकडीचा किस घेतलाय त्याच वाटीच्या मापाने मी ह्या ठिकाणी पाऊण वाटी बारीक रवा घेतलाय. यासोबतच त्याच वाटीच्या मापाने मी हा पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलाय आणि त्याच वाटीच्या मापाने मी हे अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप ह्या ठिकाणी घेतले. तर आता सर्वात अगोदर मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घालून घेणार आहे. यासोबतच अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हळद घालून ह्यांना मी मिक्सरमध्ये पाणी न घालता अगदी बारीक दळून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये दळून अगदी बारीक करून घ्यायचे आहे. बस तर आता ह्या पातेल्यामध्ये आपण सर्वात प्रथम ही किसलेली काकडी घालून घेऊया.
यानंतर हा चिरलेला गूळ ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये चवीसाठी अगदी तीन ते चार चिमूट मीठ घालायचं आहे. मिठामुळे एकतर गोडाचा बॅलन्स टिकून राहतो आणि दुसरं म्हणजे धोंडस देखील चवीला मिठामुळे खाण्यासाठी फारच टेस्टी लागतं. बस तर आता मिक्सरला दळलेलं ओलं खोबरं, जिरं आणि हळदीचं वाटण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. जिऱ्याचा देखील फारच छान स्वाद येतो धोंडसाला आणि हळदीमुळे तर धोंडसाला रंग फारच मस्त येतो. हे सर्व जिन्नस एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये, कारण काकडीचा रस आणि गूळ ह्याच्याने हे मिश्रण आपोआप ओलसर आणि पातळ होतं. तर ह्या ठिकाणी मी हे पातेलं गॅसवर ठेवून दिलंय. मीडियम फ्लेमवर हे सर्व जिन्नस आपण सात ते आठ मिनिट शिजवून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपलं हे मिश्रण पहिल्यापेक्षा पातळ दिसायला लागलंय. ह्याच्यातला गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत ह्याला चमच्याने असं अधूनमधून ढवळत राहायचंय. एकदा ह्याच्यातला गूळ पूर्णपणे विरघळला की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर ह्याला सहा ते सात मिनिट छानपैकी शिजवून घ्यायचंय. आपलं मिश्रण एकीकडे शिजत आहे तोपर्यंत इथे गॅसवर मी या कढाईमध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेणार आहे. हे तूप गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हा रवा भाजायला घालणार आहोत. मीडियम फ्लेमवर आपण जसा शिरा बनवण्यासाठी रवा छान असा खमंग भाजून घेतो, अगदी तसाच हा रवा असा एकसारखा हलवत भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, ह्या ठिकाणी आपल्या ह्या रव्याचा रंग पहिल्यापेक्षा हलकासा चेंज झालाय. आता ह्याच्यामध्ये मी हे पंधरा ते वीस मनुके, दहा ते बारा काजूचे तुकडे आणि दोन चमचे चारोळी भाजायला घालणार आहे. ह्यांना असं रव्यासोबत जरासं भाजून घेतलं की धोंडस खाताना त्याच्यामध्ये हे चवीला फारच छान असे खमंग लागतात. तर इथे आपण हे सर्व जिन्नस साजूक तुपामध्ये छानपैकी भाजून घेतले. एकीकडे आपलं हे मिश्रण देखील शिजून तयार झालंय. बस तर आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची जायफळची पूड घालून घ्यायची आहे. वेलची जायफळचा फ्लेवर आपल्या धोंडसाला फारच छान येतो. खास करून गुळ घातलेल्या गोड पदार्थांमध्ये जायफळचा सुगंध तर फारच छान येतो. वेलची जायफळमुळे आपलं धोंडस चवीला तर फारच टेस्टी लागतं. शिवाय वेलची जायफळचा सुगंध देखील धोंडसाला फारच छान येतो. आता ह्याच्यामध्ये मी हा भाजून घेतलेला सगळा रवा घालून घेणार आहे. भाजलेला रवा मिश्रणामध्ये मस्तपैकी एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, असा एकसारखा हा रवा ह्या मिश्रणामध्ये मिक्स झाला पाहिजे.
हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता एक थेंबही पाण्याचा वापर न करता आपला भाजलेला रवा ह्या मिश्रणामध्ये अगदी परफेक्ट मिक्स झालाय. तुम्हाला जर तुमचं मिश्रण जास्त सुकं सुकं वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे थोडंसं पाणी घालू शकता. तसं तर दाखवल्याप्रमाणे अचूक मापं घेतली तर पाण्याची आवश्यकता पडणारच नाही. बस तर आता ह्या पातेल्यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर ह्याच्यातील रवा शिजून येण्यासाठी ह्याला मी अगदी दोन मिनिट झाकण ठेवून शिजून घेणार आहे. दोन मिनिटांनंतर ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे. हे पहा, अगदी दोन मिनिटातच ह्याच्यातील रवा बघा कसा मस्त असा शिजून फुलून आलाय. धोंडस वाफवण्यासाठी इथे मी ह्या केक टिनला थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहे. म्हणजे धोंडस ह्या केक टिनला न चिकटता अगदी ह्या टिनमधून सहज बाहेर निघेल. धोंडस वाफवण्यासाठी तसं तर तुम्ही कुठल्याही पसरट बुडाच्या भांड्याचा वापर करू शकता, पण माझ्याकडे ऑलरेडी हा केक टिन होता तेव्हा मी ह्या केक टिनचा धोंडस वाफवण्यासाठी वापर केला आहे. बस तर आता वाफवलेलं सगळं मिश्रण मी ह्या केक टिनमध्ये काढून घेणार आहे. हे धोंडस बनवण्यासाठी प्रत्येक सामग्रीचं योग्य प्रमाण घेणं अगदी आवश्यक आहे, तरच धोंडस चवीला अगदी परफेक्ट होतं. हे मिश्रण अगदी पातळ किंवा मग अगदीच घट्ट देखील झालं नाही पाहिजे. असं हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालं पाहिजे. ह्या मिश्रणाला अशी एकसारखी लेवल करून घ्यायची आहे. चमच्याने ह्याला व्यवस्थित अशी एकसारखी लेवल करता येत नाही, तेव्हा ह्या मिश्रणाला एकसारखी लेवल करून घेण्यासाठी मी ह्या पेल्याच्या बुडाला थोडंसं तेल लावून घेतलंय. ह्या पेल्याच्या पसरट बुडाने मी ह्या मिश्रणाला अशी दाबून दाबून एकसारखी लेवल करून घेणार आहे. अशा पसरट बुडाच्या भांड्याने मिश्रणाला एकसारखी लेवल करणं अगदी सोपं जातं. तर हे पहा, इथे आपण ह्या मिश्रणाला ह्या टीनमध्ये छान अशी एकसारखी लेवल करून घेतली आहे. शक्यतो हे धोंडस वाफवण्यासाठी हे भांडं डायरेक्ट गॅसवर ठेवलं जातं, परंतु त्याच्याने काय होतं, धोंडस भांड्याच्या तळाला करपतं आणि त्याचा जळकट वास धोंडसाला लागून धोंडसाची चव बिघडते. तर हे धोंडस तळाला करपू नये त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक दाखवणार आहे आणि दुसरी ट्रिक मी तुम्हाला ओरली सांगणार आहे. तर धोंडस वाफवण्यासाठी इथे मी ह्या कढाईच्या तळाला थोडंसं मीठ घालून घेतलंय आणि अगदी मधोमध हा असा एक स्टँड ठेवून घेतलाय. ह्या स्टँडवर मी हा टिन ठेवून घेणार आहे. हे अशा पद्धतीने हे धोंडस अगदी छान भाजून निघतं आणि तळाला जराही डागत किंवा मग करपत नाही. ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून लो फ्लेमवर मी हे धोंडस सहा ते सात मिनिट वाफवून घेणार आहे.
तर हे पहा, ह्या ठिकाणी आपलं हे काकडीचं धोंडस छानपैकी वाफून झालंय. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ह्या धोंडसाला रंग देखील बघा किती सुंदर आलाय. हे धोंडसाचं भांडं तुम्ही तव्यावर ठेवून देखील धोंडस वाफून घेऊ शकता. या दोन्ही ट्रिकपैकी तुम्ही कुठलीही एक ट्रिक धोंडस वाफवण्यासाठी वापरू शकता. कारण धोंडसाचं भांडं डायरेक्ट गॅसवर ठेवून धोंडस भाजलं तर धोंडस भांड्याच्या तळाला लागून करपतं आणि त्याचा जळकट वास सगळ्या धोंडसाला लागून धोंडसाची चव पूर्णपणे बिघडते. हे धोंडसाचं भांडं मी ह्या कढाईमधून काढून जरा वेळ थंड करायला बाजूला ठेवणार आहे. इथे ह्या ठिकाणी आपलं हे धोंडस पूर्णपणे थंड झालंय. सुरुवातीला ह्याच्या कडा मी अशा सुरीच्या साह्याने सुट्या करून घेणार आहे. यानंतर आता हा टीन असा पालथा करायचा आहे आणि ह्या टीनला असं वरतून थापटायचंय, म्हणजे ह्याच्यातलं धोंडस टीन पासून पूर्णपणे सुटं होईल. तर हे पहा, इथे आपलं हे धोंडस टीन मधून टीनला अजिबात न चिकटता निघून आलंय. आणि तुम्ही इथे बघितलंच असेल, आपलं हे धोंडस तळाला किंवा मग कडेने अजिबात करपलेलं किंवा मग डागलेलं नाहीये. ह्याच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हव्या त्या आकाराच्या स्लाइस कट करून घ्यायच्या आहे. मी ह्याच्या अशा केक प्रमाणे त्रिकोणी स्लाइस कट करून घेणार आहे. ह्याला तुम्ही चौकोनी शेपमध्ये देखील कट करून घेऊ शकता. तर हे पहा, अगदी परफेक्ट अशी स्लाइस कट झाली आहे ह्याची. बस तर आता हे धोंडस तुम्ही खाण्यासाठी सर्व करू शकता. गावठी गूळ आणि हळदीमुळे आपल्या ह्या धोंडसाला रंग देखील बघा किती सुंदर आलाय. जिरं, वेलची आणि जायफळचा ह्याला फारच छान फ्लेवर आलाय. चवीला तर फारच भन्नाट लागतं हे काकडीचं धोंडस खाण्यासाठी. मुलं तर ह्याला काकडीचा रवा केक म्हणून अगदी आवडीने खातील. मला खात्री आहे ह्याची एक स्लाइस खाऊन तुमचं मन भरणारच नाही. दोन तीन स्लाइस तुम्ही एकाच वेळेस अगदी आरामशीर खाऊन टाकाल. स्वीटमध्ये तुम्हाला कधी काही वेगळं असं बनवून खावंसं वाटलं तर असं काकडीचं स्वीट, पौष्टिक आणि टेस्टी धोंडस तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.